Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
महेश पाटील यांनी हाती घेतलेला सामाजिक कामाचा वसा कौतुकास्पद आहे. धैर्यशील दादा आणि मनोज दादा तुमच्या बरोबर आहेत. पुढील काळात जेव्हा राजकीय निर्णय घेण्याची वेळ येईल तेव्हा आम्ही दोघेही महेश पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू, अशी ग्वाही आमदार मनोज घोरपडे यांनी दिली. सामाजिक कार्यकर्ते महेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित नागरी सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, वर्धन ॲग्रोचे कार्यकारी संचालक विक्रम बाबा कदम, किसान मोर्चाचे रामकृष्ण वेताळ, भरत जाधव, मार्केट कमिटी संचालक महेश घारगे, शैलेश बाबा जाधव, तुषार माने, शिवराज घारगे, अक्षय पवार, राजू शेठ माळवे, अमोल शेठ माळवे, श्रीकांत देवकर, राजाभाऊ देशमुख, श्रीकांत पाटील, मान्य सरपंच ज्ञानेश्वर पवार, धनाजी पाटील, सचिन सूर्यवंशी, बबलू पाटील, बाबू पवार, बाळू आप्पा थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. धैर्यशील कदम म्हणाले, महेश म्हणजे सर्वसमावेशक नेतृत्व आहे. संघटन कौशल्याची चांगली कला त्याला अवगत आहे. सर्व पक्षांतील नेत्यांशी त्याचे स्नेहाचे संबंध आहेत. कुणी हाक मारली तरी मदतीला धावून जाण्याचा त्याच्या वृत्तीमुळे लोकांची मनं त्यानं जिंकली आहेत. अडीअडचणीला वेळप्रसंगी धावून येणाऱ्या युवा कार्यकर्त्यांच्या मागे जनतेनं ताकद निर्माण केली पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. निलेश शिंदे यांनी आभार मानले. यावेळी विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सोसायटीचे संचालक आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.